नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा आकर्षित कलरांमध्ये उपलब्ध व मऊ मुलायम पोत अशा या साडींचं वैशिष्ट्य असून खूप सुंदर अशा रेडीमेडसुद्धा ब्लाऊज या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशा या जॉर्जेट सिल्क साड्या खास तुमच्यासाठी नवनवीन व चालू व्हरायटीमध्ये असलेल्या सुंदर साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. अजून या साडींमध्ये तुम्हाला कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे. खूप सुंदर सुंदर असे आठ कलर ऑप्शन या साडींमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Collections या चॅनलला देखील सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. व तुम्हाला साडी खरेदी करणं उत्सुक असाल तर तुम्ही व्हॉट्सअप लिंक साडीच्या म्हणजेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन घरबसल्या परचेस करू शकतात. दुसरं देखील डोला सिल्क साडीचा सुद्धा प्रकार तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर अशा या कलर कॉम्बिनेशनमधल्या साड्या व कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस तुमच्यासाठी आहे. तुम्ही या कलरफुल साड्या डेली वेअरसाठी सुद्धा यूज करू शकतात व लग्न समारंभ, हळदीचा कार्यक्रम तसेच छोट्या व मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा यूज करू शकतात. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या तुमच्यासाठी. या साडींमध्ये तुम्हाला आठ कलर ऑप्शन सुद्धा मिळत आहे.